Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. मी पूर्वीपासूनच राष्ट्रवादी विचारांचा होतो, संजय मामा शिंदे यांचं गाव भेटीदरम्यान प्रतिपादन. मी पूर्वीपासूनच राष्ट्रवादी व पवार साहेबांच्या विचाराचा होतो, असे प्रतिपादन माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार संजय मामा शिंदे यांनी उमरे दहिगाव येथे केले. निवडणुकी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी माळशिरस तालुक्यातील उमरे दहिगाव या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. ते म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवणार असून जनता माझ्या पाठीशी आहे. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने संजय मामा शिंदे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी संजय मामा शिंदे प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्ता ढेकळे, महेश पवार, शामराव देशमुख, ज्ञानदेव वाघमोडे, दीपक ढेकळे, सोपान वाघमोडे, मधुकर ठोंबरे, रामभाऊ गोरे, दादोसा पाटील व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबून सबस्क्राईब करा.
गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये सरपंच असू द्या, पंचायत समितीचा सभापती असू द्या, जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं, आता जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करतो. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सहा टर्म मी संचालक, एक वर्ष चेअरमन, असं साधारणतः राजकीय माझा प्रवास आहे. व्यवसायाच्या बाबतीत कारखानदारी, स्पिनिंगसारखा व्यवसाय, त्याही बाबतीमध्ये एक ज्या ठिकाणी मी हातामध्ये काम घेतले तर ते लोकहिताचंच काम माझ्या हातून करायचा आत्तापर्यंत प्रयत्न झालेला आहे. आणि ज्या पदावरती केलं त्या पदाची उंची त्या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मला जिल्ह्याच्या सगळ्या जिल्ह्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं मी एकटा अपक्ष असताना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो. त्यामध्ये अनेक पक्ष असतील, नेते मंडळी असतील, त्या ह्यांच्या सहकार्यातून ती एक काम करण्याची संधी त्या निमित्तानं मिळालेली होती. त्याही ठिकाणी जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंचवीस सव्वीस नंबरला जिल्हा परिषद होती. आणि आजचं जिल्हा परिषदेचे चित्र दोन वर्षाच्या कालावधीतलं बघितलं तर देश पातळीवरचे काही पुरस्कार जिल्हा परिषदेला मिळाले. राज्यामध्ये आपल्याला काम करायचे असते एवढंच म्हणेन की लोकांना आत्तापर्यंत जो राजकीय प्रवास माझा झालेला आहे त्यावरती विश्वास ठेवून मला ही संधी देऊन बघितली तर भविष्यात त्याच्याही चांगल्या पद्धतीनं आपण लोकांचा विश्वास जपून, लोकांचे विश्वासार्हता जपून त्याही पदावरती काम करायचा माझा नक्की प्रयत्न आहे.
आता सोशल मीडियावर अनेक प्रकारचे असे संदेश व्हायरल होत आहेत मामा. सध्या मामा अगोदर भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते, आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून काम करतात किंवा राष्ट्रवादीची त्यांनी उमेदवारी घेतली. पण मामा भाजपचेच का राष्ट्रवादीचे?
मी भाजपमध्ये प्रवेश केलेला नव्हता. मी गेले चौदाची लोक विधानसभा निवडणूक लढवली होती. मी राष्ट्रवादीमध्येच काम करत होतो. मी राष्ट्रवादीपासून काही अंतरावरती गेलेलो होतो. त्याच्या मागची कारणंही वेगवेगळी होती. या जिल्ह्यामधल्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडनं ज्या काही चुका झाल्या आणि विशेषतः काही आर्थिक संस्था असतील, बँका, पतसंस्था, कारखानदारी यामध्ये अनेक लोकांना करोडो रुपयाची झळ या जिल्ह्यामध्ये बसली आणि तेच पक्षामध्ये माझी घुसमट व्हायला लागली की बाबा अशा पद्धतीनं नेतृत्व काम करत असेल तर त्याचा पक्षावरतीही परिणाम होतो. आणि म्हणून मी राष्ट्रवादीच्या पवारसाहेबाच्या विचारापासून लांब नव्हतो. राष्ट्रवादीपासून काही नेते मंडळीच्या कारणानं राष्ट्रवादीपासून अंतरावरती होतो. मी भाजपमध्येही प्रवेश केलेला नव्हता, तुम्ही बघितलं असेल. जिल्हा परिषदेलाही मी अपक्ष आहे. भाजपनं पुरस्कृत
नाही, तुम्ही जरी नव्हता पण असं मेसेज होता ना की तुम्ही चर्चा होती.
नाही, मी भाजपचं सदस्यत्वही स्वीकारलेलं नव्हतं. भाजपमध्ये अधिकृत प्रवेशही केलेला नव्हता आणि तसं अधिकृतपणे राष्ट्रवादीतून माझी हकालपट्टीही झालेली नव्हती. त्यामुळं राष्ट्रवादीच्या विचाराशी एकरूप होतो, फक्त काही अंतरावरती जाऊन थांबलेलो होतो. ज्या चुका नेतृत्वाने केल्या त्या आणि ज्यांनी केल्या ते आता भाजपमध्ये गेल्यामुळं मला पुन्हा राष्ट्रवादीमध्ये काम करण्याची संधी नेतृत्वाने दिली.
संधी मिळाली. या ठिकाणी आपण पाहिलं की विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी मामा राजकारण खेळणार. कॅमेरामन प्रशांत ठास, प्रमोद शिंदे.